पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल राष्ट्रपतींची भेट घेतली, त्यानंतर लगेचच काही वेळात अमित शहांनी पण राष्ट्रपतींची भेट घेतली. या भेटींकडे कसं बघताय?
काय आता त्यांना भेटायचं असेल, 2-3 विषय आहेत, पंच्याहत्तरी पण येते, अमृत महोत्सव साजरा करायचा आहे. दुसरं खरं तर आत्ता देशापुढचा विषय किंवा जे काही पार्लमेंटमध्ये घडतंय, संसदेत जे घडतंय ते पाहिल्यानंतर SIR बद्दलची जी लोकांमध्ये अस्वस्थता आहे आणि प्रचंड दादागिरी त्या निवडणूक आयोगाची सुरू आहे, त्याच्याबद्दलचा कदाचित तो वेगळ्या पद्धतीनं त्यांना फक्त निवडणुका जिंकणं एवढंच उद्दिष्ट असतं, देशाचं वाटोळं झालं तरी हरकत नाही. आणि मग त्या महामहिम राष्ट्रपतींनी पण दखल घ्यावी असं काहीतरी असेल, बाकी काय असू शकतं मला वाटत नाही.
तर एक प्रश्न असा आहे की आज म्हणजे मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, पण दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी पण येणार आहेत. तर राज ठाकरेंना इंडिया आघाडीत सामील करून घ्यावं यासाठी
मला वाटतं हे विषय माझ्या कक्षेच्या बाहेरचे, त्यामुळे त्यावर मी भाष्य नाही करत.
सर, महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड हे म्हणतात की सनातन धर्माने देशाचं नुकसान केलं.
त्यांचं मत असेल, देशाचं नुकसान खरं तर सांगायचं ना कुठलाच धर्म करत नाही, धर्माचरण करत नाहीत म्हणून देशाचं नुकसान आहे. धर्म नाही करत बरं का, धर्माचरण आपण करत नाही म्हणून देशाचं नुकसान आहे. आणि धर्माचरणामध्ये कुणीही कुणाचा द्वेष करावा असं कधी सांगितलेलं नाही. हा मोठा तो मोठा. आता अनेक आपल्या संबंध देशामध्ये आपल्याला अनेक साधू संत दिसत असतात, काही ही सगळी मंडळी त्यांचे काही प्रचंड शिष्यगण आहे. मी त्याच्याकडे एवढंच बघतो की निदान तो वाह्यात मार्गाला जात नाही, याच्यापेक्षा आणखी आनंदाची गोष्ट कुठली. त्यातून त्याला जर श्रद्धेतनं त्याला समाधान मिळत असेल, शांती मिळत असेल, तर त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठे. हा गुरु मोठा तो गुरु लहान, या गुरुला कळत नाही, असली भाष्य करण्यात का आपण मोठे नाही आहोत.
Nishikant Dubey ने एका ठिकाणी एक मुलाखत दिली, त्यांनी त्या मुलाखतीमध्ये त्यांनी दावा केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये 30% मराठी लोक राहिलेले आहेत. आगामी काळात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे संपून जातील.
पहिली गोष्ट अशी आहे की त्याला महाराष्ट्रात म्हणायचं की मुंबईत म्हणायचं ते पहिले ठरवा. तो बुद्धी फार पाजळत असतो, तो जरा स्वतःला बुद्धिमान समजतो, अक्कलवान समजतो, पण ते कधी कधी गुडघ्यात असते त्याची. त्यामुळे त्याला महाराष्ट्र माहिती नाही ना महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे. ज्यांना स्वतःचाच इतिहास नाही, खरं सांगायचं तर तुमचा इतिहास काय आहे? तुमच्या झारखंडचे लोक, उत्तराखंडचे लोक, ही सगळी आमच्या मुंबईत आणि महाराष्ट्रात सामावून घेतलेली आहेत.
महाराष्ट्र हा एकमेव राज्य आहे देशातलं आहे की सर्व प्रांताची लोक त्या महाराष्ट्रात आहेत आणि अतिशय प्रेमानं महाराष्ट्रातील मराठी माणसांनी त्यांना जवळून घेऊन सामावून घेतलेलं आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये अतिशय सौहार्दपूर्ण वातावरण आहे. ही अशी माणसं आहेत की सगळं बिघडवायचा प्रयत्न करत असतात. असला विषय कधीच येत नाही आमच्याकडे.
पण सर, ही जी वक्तव्य आहे, मराठीचा मुद्दा जो आहे हा बिहार निवडणुकीसाठी आणलेला आहे का? कारण मायग्रेशन पीपल जास्त.
तुम्हाला आठवतं का सुशांत ना काय तो चित्रपटातला हिरो, त्याच्या आत्महत्येनंतर सुद्धा त्या मृत्यूचं भांडवल करणं, म्हणजे आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद म्हणजे भाजपा. कळलं का? त्याच्या मृत्यूचं भांडवल केलं बिहारच्या निवडणुकीत, त्याची पोस्टर लावली, वर भाजपचं कमचिन्ह लावलं आणि न भुलेंगे न भुलने देंगे, हे कशासाठी केलं? त्यांना हेच आहे. इव्हन महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पार्टी हिंदीचा जो आग्रह धरते ते सुद्धा तेच राजकारण आहे. त्यांना माहिती नाही की तुम्हाला आश्चर्य वाटेल, खरं तर महाराष्ट्रात राहणाऱ्या इतर प्रांताच्या लोकांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या फार वाखाणण्यासारख्या आहेत. ते महाराष्ट्राशी एवढे एकरूप झालेले आहेत, मग ते उत्तर भारतीय आहेत, गुजराती आहेत, त्यांनी अजिबात बोलू नका. मराठीचा आग्रह एकदम योग्य आहे. आम्हाला मराठी येतं, आम्ही इथे राहतो, आम्ही पिढ्यानपिढ्या राहतो, इथल्या मराठी माणसांनी आम्हाला सामावून घेतलेलं आहे. प्रसंग आला तेव्हा हाच मराठी माणूस त्यांच्या संरक्षणासाठी उतरला होता, हे मात्र विसरू नका.
हिंदू महासंघाने सेन्सरला हे सांगितलंय, खालिद का शिवाजी.
भाजपचे परिणय फुके, एक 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 सेकंद, एकच सेकंद, एकच सेकंद.
धनंजय मुंडे 4.5 महिन्यापूर्वी त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, पण अजून त्यांनी सरकारी बंगला खाली केलेला आहे.
त्यांना दिल्लीचं भाजप सरकार कसं वागतंय हे देवेंद्रजींना माहिती आहे. त्यांची कोंडी झालेली आहे. धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं, अशी अवस्था देवेंद्रजींची आहे. त्यामुळे त्यावर बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
हिंदू महासंघाने सेन्सरला कायदेशीर नोटीस पाठवली आहे आणि विचारलंय की खालिद का शिवाजीवर बंदी आहे.
हिंदू महासभेने
हिंदू महासंघाने
शिवाजीवर बंदी आणा.
चित्रपट आहे त्याला घेऊन ते.
खालिद का शिवाजी हा चित्रपट आहे, त्याच्यात
तर शिवाजी
खालिद का शिवाजी
सांगितलं
चित्रपटाचं
नावाचा
नाही, मला माहिती नाही,
32% लोक.
चित्रपट आहे, त्या चित्रपटाला बंदी आणायची त्यांनी मागणी केली आहे.
त्याच्यावर मी भाषण आहे. नाही नाही नाही, मला अ ब क ड माहिती.
मुलानं जर चांगलं केलं तर आईचं कौतुक केलं जातं, परंतु मुलांना वाईट केलं तर बापाला दोष दिला जातो. तिथं स्थानिक लेवलवर शिवसेनेचा बाप मी आहे असं बोललं ते. शिवसेनेचा बाप मी आहे.
कोण म्हणाल सर?
भाजप नेते परिणय फुके.
परिणय फुके भाजप.
फुकट गेलेली माणसं आहेत ती. ना विचार आहे ना आचार आहे. असली विचारसरणी ज्यांची आहे ती समाजाचं काय भलं करणार? आणि म्हणून आपण अशा लोकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सांगेन, अशी माणसं ज्यांच्यामुळे प्रदूषण निर्माण होतं वैचारिक, सामाजिक, त्या लोकांपासून जरा दूर राहिलेलं बरं. अशा लोकांना प्रसिद्धी देऊ नका. फुकट गेलेली माणसं आहेत ती. त्यामुळे ते देवेंद्रजींना विचारायचं, हा कसे सांभाळता या फुकट गेलेल्या माणसांना आणि याचा बाप कोण फुक्याचा, तो देवेंद्रजींना विचारलं पाहिजे.
हिंदी में वालों का एक ही रंग होता है, वो है हरा. इन्होंने ये अमरावती के महाराष्ट्र में बताया, क्या किस तरह से ये रिएक्ट करेंगे? पोलराइजेशन दिखता है.
मैंने फिर दोबारा वही कहा, बार बार मैं कहता हूँ, कोई दंगे का रंग नहीं होता, दंगेखोर दंगेखोर होता है और उनको भड़काने वाले कौन है वो देखो, याद करने की आवश्यकता है, वो ज्यादा ध्यान देने की आवश्यकता है.